आता आपण काल पाहिलं की राष्ट्राध्यक्ष trump यांनी जे tariff war चालू केलं आहे की निर्यात कर बा बाकीच्या देशांवर भरपूर लावलेत, पंचवीस टक्के, पंधरा टक्के, तर हे का करतायत, याच्यामागची कारण मीमांसा काय किंवा त्यांचा विचार काय आहे? तर याच्यासाठी आपल्याला थोडंसं पहिल्यांदा जायला लागेल की तुम्हाला माहिती आहे आपल्याला सगळ्यांना की trump आणि त्यांची निवडणुकीची घोषणा ही होती मेक अमेरिका ग्रेट अगेन, तर अमेरिकेला परत ग्रेट बनवायचं. आता अमेरिकेला ग्रेट बनवायचं म्हणजे काय, तर त्यांची अशी इच्छा आहे की जागतिक जागतिक पातळीवर आर्थिक, व्यापारी, राजकीय आणि लष्करी या सर्व शक्तींमध्ये अमेरिकेचं परत एकदा वर्चस्व व्हायला पाहिजे आणि हे वर्चस्व निर्माण करण्यासाठी हे सगळा प्रयत्न चालू आहे. आता हे वर्चस्व निर्माण करायचं म्हणजे काय काय करायचं, तर आत्ता तुम्ही पाहताय की आपण ज्याला मराठीमध्ये साम दाम दंडभेद अशा सर्व प्रकारचा ते वापर करतायत. त्यांची अशी इच्छा आहे की मग त्यांनी काही लोकांना दम दिला की उदाहरणार्थ कालच हायतीच्या लोकांना दम दिला की तुम्ही आता लवकर गप्प बसा नाही तर तुम्हाला आम्ही संपवू. इराणला पण दम दिला. तर थोडक्यात काय, आणि वेगवेगळ्या लोकांना वेगवेगळ्या प्रकारे ते वागवत आहेत. तर हा जो सगळा खेळ चालू आहे हा अमेरिकन वर्चस्व निर्माण करण्याचं त्या प्रयत्नातनं चालू आहे. आता या अमेरिकन वर्चस्व जे निर्माण करताय तुम्ही, त्याच्यात एक महत्त्वाचा भाग आहे की ते म्हणजे त्यांना अमेरिकन डॉलरचं वर्चस्व स्था राखून ठेवायचं आहे. आत्ता जगाची आर्थिक जी प्रणाली आहे, वित्तीय प्रणाली असं आपण ज्याला म्हणू, ती डॉलरवर आधारित आहे. अमेरिकन डॉलरमध्येच आपला व्यापार आपण मोजतो. तर ट्रम्पची इच्छा, trump आणि आणि त्यांची इच्छा अशी आहे की ही डॉलर प्र प्रणाली जी आहे, डॉलर आधारित वित्तीय प्रणाली, ती तशीच राहायला पाहिजे आणि नुसतीच तशीच राहायला पाहिजे नव्हे तर ती जास्ती बळकट व्हायला पाहिजे. आता याला दुसरी एक थोडीशी बॅकग्राऊंड आहे, ती म्हणजे ब्रिक्स. तुम्हाला माहिती असेल की ब्राझील, रशिया, इंडिया आणि या लोकांनी येऊन ब्रिक्स नावाची एक इन्फॉर्मल ऑर्गनायझेशन स्थापन केली आणि त्यांची अशी इच्छा होती की आपापसात का होईना पण डॉलरशिवाय व्यापार करायचा, आंतरराष्ट्रीय व्यापार. म्हणजे उदाहरणार्थ रशिया रशियानी आपल्याला ऑइल विकायचं आणि ते आपण रुपयामध्ये पे करायचं आणि डॉलरमध्ये करायचं नाही. तर ट्रम्पनी ट्रम्पना हे नको आहे, कारण एकदा जर डॉलरशिवाय वित्तीय प्रणाली चालू झाली तर त्याचा अमेरिकेच्या वर्चस्वावर परिणाम होईल आणि त्याचा डायरेक्ट संबंध आहे अमेरिकेचा जो वन पॉईंट वन ट्रिलियन तूट आहे त्याच्याशी आहे. कारण ही तूट आहे ती यो त्याचं त्यांना काळजी करायचं कारण नाही जोपर्यंत आंतरराष्ट्रीय वित्तीय प्रणाली ही डॉलरमध्ये मोजली जाते. आता donald trump जे अमेरिकेचं वर्चस्व किंवा मेक अमेरिका ग्रेट अगेन असं म्हणतायत, तर त्याच्यात आणि आपण सु पहिल्यापासून आपण गेले कित्येक दशकं पाहतो की अमेरिका एक सामर्थ्यवान राष्ट्र, एक महासत्ता म्हणून आपण त्याला मानतोच. पण मग हे अमेरिकेचं जे महासत्ता म्हणून जे ऑलरेडी नाव आहे ते आणि ट्रम्पना जे निर्माण करायचं आहे त्यात फरक काय आहे? तर अमेरिकेची जी महासत्ता आहे आत्ता जी धरली जाते त्याच्यात काही नैतिक मूल्यांचा भाग होता, एक सहयोगाचा भाग होता. उदाहरणार्थ गरीब देशांना यू एस एड सारखे एक संस्था निर्माण होती ज्याच्यातनं बिलियन्स ऑफ डॉलर हे जगातल्या गरीब देशांना मिळायचे. जगातली रोगराई नष्ट व्हावी किंवा ती पसरू नये म्हणून त्याच्यासाठी प्रयत्न करणे, वर्ल्ड वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन याच्यासाठी प्रयत्न करणे वगैरे. म्हणजे थोडक्यात काय तर सर्वसमावेशक आणि गरीब देशांना किंवा अपकमिंग देशांना, डेव्हलपिंग देशांना मदत करणे अशी महासत्ता असा त्यांचा रोल होता. पण आता trump जे म्हणतायत ना ती त्याच्यात ह्याची काही चाड नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ अमेरिकेला आपण आपण अमेरिकेचं म्हणतो की लोकशाही ज्या देशात आहे त्या त्या देशाला अमेरिका मित्र मानते. आता हे खरं असेल की नाही हा भाग वेगळा, पण तसं धरलं तरी जायचं. पण आता ट्रम्पनी जी अमेरिका ग्रेट अगेन म्हणतायत त्यात ह्याचा कुठलाही भाग नाही. त्यांचा फक्त एकच आहे की अमेरिका ही आर्थिक सत्ता पाहिजे, अमेरिका ही लष्करी सत्ता पाहिजे आणि त्याच्या जवळपास देखील कोणीही येता कामा नये. मग त्याच्या बदल्यात अमेरिकेची जी नैतिक मूल्य आहेत ती थोडी त्याच्याकडं दुर्लक्ष झालं किंवा पायदळी तुडवली गेली तरी त्याच्याबद्दल त्यांना काही चाड नाही. जुने जे मित्र आहेत उदाहरणार्थ ई यू, त्यांच्याशी देखील भांडण घ्यायला त्यांना काही मागं पुढं ते पाहत नाहीत. तर अशा प्रकारे हा फरक आहे की पूर्वीची जी अमेरिका आहे ती महासत्ता म्हणून धरली जाते जा जायची आणि आता जी त्यांना निर्माण करायची त्याच्यात हा एक फरक आहे. आता हे जे रेसिप्रोकल टेरिफ हा जो एक ट्रम्पनी कायम त्याचा उच्चार करतात, तर रेसिप्रोकल टेरिफमध्ये त्यांचे म्हणणं काय आहे की तुम्ही जर आम्हाला वीस टक्के कर लावत असाल तर आम्ही पण वीस टक्के लावणार. पण त्याचा ते हे तेवढ्यावर मर्यादित नाही आहे. आता trump काय करतायत की ते म्हणतायत की मी तुमच्यावर पंचवीस टक्के कर लावणार, पण त्यांची अशी अपेक्षा आहे की समोरच्या देशांनी तो कर आपल्यावर लावू नये आणि तो कर लावला गेला नाही की त्याचं चलनाचा दर ज द दर जो आहे तो ॲटोमॅटिकली ॲडजस्ट होतो आणि त्यातनं अमेरिकेला जास्ती पैसे मिळतात. आता यातली आणखी एक औत्सुक्याचा भाग म्हणून असा आहे की अमेरिकेचे जे ट्रेझरी सेक्रेटरी आहेत स्कॉट बेसेंट, म्हणजे आपल्याकडचे ज्याला अर्थमंत्री म्हणता येतील, तर त्यांनी एक अशी योजना मांडलेली आहे की जगातले देश हे तीन गटात त्यांनी त्यांना विभागायचे आहेत. आणि त्याच्यातला पहिला गट आहे लाल गट, लाल रंगाचा गट. लाल रंगाचा गट गट कोण आहे की थोडक्यात ते अमेरिकेचे शत्रू. आता शत्रू म्हणजे प्रत्यक्षात युद्धातला शत्रू असायला पाहिजे असं नाही, पण आर्थिक आघाडीवर देखील जर trump म्हणतील तशी तशी धोरणं त्यांनी केली नाहीत तर तो भा तो देश लाल गटात जाईल. त्यानंतर हिरवा गट. हिरवा गट म्हणजे काय, तर सगळे मित्र देश. आता मित्र देश म्हणजे परत हाच ही हा हीच व्याख्या की लष्करी सामर्थ्य याच्यापेक्षा ते देश किंवा त्या देशाची जी राजकीय व्यवस्था आहे ती trump जे म्हणते ते मान्य करते की नाही आणि अमेरिकेच्या पॉलिसीला होला हो म्हणते की नाही हे बघायचं. आणि पिवळा तिसरा म्हणजे येलो कलरचा जो आहे तो म्हणजे एक इकडं निघा नाही तिकडं नाही अशा प्रकारचा देश की ज्यांच्याशी वाटाघाटी करून किंवा त्यांना काही दमदाटी करून किंवा त्यांना म्हणायचं की तुम्हाला आम्ही संरक्षण छत्र दे दे देणार आहोत ते काढून घेऊ. उदाहरणार्थ ई यूला त्यांनी ते सारखे म्हणतात की तुम्ही नाटोचं जे खर्च आहे तो अमेरिका देते आणि तुम्ही स्वतः त्यावर खर्चच करत नाही. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या मार्गांनी ह्या देशांना आपलं वर्चस्व आणि आपली आर्थिक धोरणं ही मान्य करायला लावायची असं donald trump यांचा सध्या प्लॅन आहे. भागाच्या शेवटी दुसऱ्या भागात देखील ट्रम्पचं टेरिफ वॉर याविषयी आम्ही बोलणार आहोत. हे हा जो भाग होता हा हे वाक्य चुकून जोडायचं राहून गेलं त्याबद्दल क्षमस्व. आता आजच्या या दुसऱ्या भागानंतर तिसऱ्या भागामध्ये टेरिफ वॉरवर आपण अर्थतज्ञ डॉक्टर राजस परचुरे यांची मुलाखत घेणार आहोत आणि ती तिसऱ्या भागात प्रक्षेपित होणार आहे.